अ, ज्या महापुरुषांमुळे अखंड भारतातील गवळी समाज घडला असे महात्मा बसवेश्वर व श्री सिदाजी आप्पा यांना विनम्र अभिवादन करून, त्यांना वंदन करून आज अ, आपल्या सोलापूर शहरामध्ये गवळी समाज नागरिक प- सहकारी पतसंस्थेचा सदोतीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्याबरोबर यशवंत आणि गुणवंत विद्यार्थी इथं आलेले आहेत, त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. त्यासाठी आलेले अ, आपले वंदनीय गुरु अ, प्राध्यापक कुच्चे सर, प्राध्यापक जिपरे सर, त्यानंतर शहापूरकर साहेब, त्यानंतर अ, संचालक मंडळातील अ, चेअरमन अनिल संभाजी गवळी आणि व्यासपीठावरील सगळे मान्यवर. अ, या कार्यक्रम अ, सर्वसाधारण सभेचा जरी असला तरी या कार्यक्रमामध्ये यशवंतांचा, गुणवंतांचा, आपल्या गवळी समाजातील मुलांचा सत्कार केला जातोय, हे खूप विशेष आहे. या कार्यक्रमासाठी अ, मी तुम्हाला करिअर कसं निवडलं पाहिजे, दहावी बारावी नंतर करिअर काय असलं पाहिजे याबद्दल तुमच्याशी दोन शब्द बोलणार आहे. आता तुम्ही दहावी आणि बारावी झालेले असाल. दहावी आणि बारावी हा आयुष्यातील खूप मोठा टप्पा आहे. हा टप्पा तुम्ही पार केलेला आहे. ह्या टप्प्यात पुढे काय करायचं, दहावी नंतर आपण कोणत्या फील्डला गेलं पाहिजे, कोणत्या क्षेत्रात गेलं पाहिजे, ह्याविषयी तुम्हाला मी आज गाईड करणार आहे. सर्वप्रथम दहावी आणि बारावी, दहावी जर झाली असेल तर आपल्या गवळी समाजातील विद्यार्थ्यांनी एक तर अकरावी बारावी सायन्स केलं पाहिजे, अकरावी बारावी कॉमर्स केलं पाहिजे किंवा दहावी नंतर तुम्ही डिप्लोमा इंजिनिअरिंगचा पर्याय पण निवडू शकतात. आता आपल्या गवळी समाजात थोडं घरी म्हशी ढोरं असल्यामुळे दहावी बारावी नंतर शिक्षणाचं प्रमाण खंडित होतं, बरोबर सर? ह्या प्रमाण वाढवण्यासाठी संचालक मंडळातील जानगवळी साहेबांचा मला फोन आला की साहेब, तुम्ही आपल्या समाजात मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दोन शब्द मुलांशी हितगुज करा, त्यासाठी या. त्यांच्या शब्दाखातर आणि सगळ्या संचालक मंडळाखातर तुमच्यासाठी मी पुण्याहून इथे आलेलो आहे. त्याबद्दल बोलवल्याबद्दल तुमचाही धन्यवाद सर. आणि खूप मला खूप आनंद वाटला की सोलापूर शहरामध्ये ज्या बँकेचा सदोतीसावा वर्धापन दिन साजरा होतोय, सर्वसाधारण सभा सा-, संपन्न होते, त्याबरोबर यशवंतांचा गुणवंतांचा सत्कार आयोजित केला जातोय. त्यामध्ये सगळे आपले सिनियर मंडळी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील.
आपण.
तुम्हाला जर का दहावी बारावी त्यानंतर करिअरमध्ये काही गायडन्स असेल तर मी अवेलेबलच असेल. दुसरी गोष्ट अशी, ज्या वेळेस अब्दुल कलामांचं शिक्षण चालू होतं, रामेश्वरममध्ये एक छोट्याशा खेड्यामध्ये ते राहत होते. त्या अब्दुल कलामांनी कुणाला वाटलं होतं की ते सायंटिस्ट बनतील, त्यानंतर भारताचे राष्ट्रपती बनतील. एक साधा मुलगा रामेश्वरम सारख्या छोट्याशा खेड्यात उठतो काय, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतो, पुढे तो सायंटिस्ट बनतो, त्यानंतर तो भारताचा राष्ट्रपती बनतो. हे फक्त शिक्षणामुळे शक्य आहे. मग माझ्या गवळी समाजातील मुलगा का नाही? बाकीचे लोक, शिक्षण हे सगळ्यांना समान आहे, शिक्षणात जात धर्म पंथ येत नाही, ठीक आहे. तर माझ्या गवळी समाजातला मुलगा त्या खुर्चीपर्यंत का पोचत नाही? त्याच्यासाठी सातत्याने आपल्या गवळी समाजातील सिनियर मंडळी असतील, आपल्या बँकेचे कर्मचारी असतील, बँकेचे संचालक मंडळ असतील, अधिकारी वर्ग असतील, काही सिनियर मंडळी असतील, गवळी समाजातील पंचमंडळी असतील, ते सातत्याने त्या गोष्टीचा पाठलाग करतात, प्रयत्न करतात. गवळी समाजातील तही भरपूर लोक शिकलेले आहे, त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. सोलापुरात तुम्हाला शापूरकर साहेब आहे, तिकडे जिपरे सर आहे, तिथेही तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतात. तुम्हाला वाटलं तुम्ही माझ्याशी बोलू शकतात. आता तुम्हाला सांगतो, गवळी समाजातील विद्यार्थ्यांनी शिकून पुण्यातच नाही, Pune, Mumbai, America, England, U S या ठिकाणी सुद्धा आपली मुलं आज सध्याला काम करताय. हे फक्त शिक्षणामुळेच होऊ शकतं. आपण असं नाही म्हणू शकत मी गवळ्याच्या गवळ्याचा मुलगा आहे मग मी काय करणार, मी कसं जाणार. तुम्ही शिक्षण घ्या, स्टेप बाय स्टेप पुढे जा. त्या गोष्टी तुम्हाला सातत्य ठेवल्यामुळे एक दिवस तुम्हाला त्या खुर्चीपर्यंत, त्या पोस्टपर्यंत पोहोचायला मदत करतील. गवळी समाजात जसं सोलापूरला हे लोक काम करतात, तसं जळगावात कृष्णा गट्री म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. I M R कॉलेजला ते कॉलेज मध्ये कर्मचारी आहे, तिथे सुद्धा ते चांगले काम करतात. एम बी ए, एम सी एच्या बऱ्याच गवळ्याच्या मुलांना त्यांनी ऍडमिशन घेऊन दिली, तो व्यक्तिमत्व आहे बऱ्याच ठिकाणी. त्यानंतर मनमाडचे वसंत नाना म्हणून आहे, तेही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत असतात. ह्या गोष्टी प्रोत्साहन दिल्यानेच पुढे जाणार आहे, बरोबर सर. प्रोत्साहन हा कार्यक्रमाचा उद्देशच तो आहे. सर्वसाधारण सभा जरी असली तरी त्याचा पुढचा उद्देश विद्यार्थ्यांना घडवणं हा आहे.
ह्या घडवण्यामध्ये ह्या आजच्या कार्यक्रमानंतर आज नाही त्याचा रिझल्ट मिळणार, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष ते म्हणतील की असे असे सर आले होते, असे असे जिपरे सर होते, शापूरकर सर होते, त्यांनी हे सांगितलं म्हणून माझ्या डोक्यात त्या गोष्टी आल्या. कारण ह्या मुलांना इन्स्पायर करणं आज गरजेचं आहे आणि इन्स्पिरेशन ज्या गोष्टीमुळे मिळत असेल त्या गोष्टीला वडिलांनी असो पालकांनी असो जरूर पालकांना वडिला मुलांना घेऊन गेलं पाहिजे. आता माझ्याकडे सोलापुरात मी नवीन असल्यामुळे मला एवढा परिचय नाही, पण मी जळगाव, धुळे, नंदुरबारच्या साईडचे बरेच मुलं माझ्या परिचयाचे आहे की आता विठ्ठल विच्छ उच्च म्हणून हा गवळी समाजात मुलगा आहे सर, पत्र्याचं घर आहे, घरी म्हशी आहे, पण आज तो पुण्यामध्ये मुंबईमध्ये अकरा लाखाच्या पॅकेजवर जॉब करतोय. साधी गोष्ट आहे का? पत्र्याचं घर आहे, आजही घरी म्हशी आहे, आज पाऊस चालू आहे, आजच्या दिवसाला सुद्धा त्याच्या घरी राहायला म्हणजे पाण्या पत्रा असल्यामुळे पाणी गळतं. परिस्थिती तुम्हाला जी आहे ती परिस्थिती ऍक्सेप्ट करून पुढे जायचंय. परिस्थिती कोण चेंज करणार आहे? मुलांना आणि मुलींना मी सांगतो, तुमच्या घराची परिस्थिती सर्वस्वी तुम्हाला चेंज करायची आहे आणि तुम्हीच सर्वस्वी त्या गोष्टीला पुढे घेऊन जाऊ शकतात. तुम्ही जर शिकले तुमच्या आई वडिलांना तुमचा अभिमान वाटेल, ह्या लोकांना तुमचा अभिमान वाटेल. त्यानंतर ऑटोमॅटिकली सोलापूर असेल, महाराष्ट्र असेल, माझ्या गवळी समाजातील मुलगा पुढे गेला, हे लोक तुम्हाला डोक्यावर उचलून नाचतील. तुम्ही करा तर खरी, बरोबर सर? एक शाबासकीची थाप हे लोक देणार तुम्हाला, आमच्यासारखे लोक तुम्हाला येऊन भेटणार. तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नांना आमच्या शाबासकीची थाप जरूर असणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.